इतकी सुंदर आणि मोहक आहे ना ही वास्तू की इथे प्रवेश करताच आपल्याला असं वाटतं की आपण जणू स्वर्गातच गेलो आहोत. मुंबईपासून जवळ खोपोली स्टेशनपासून अगदी दीड किलोमीटरच्या अंतरावर हा मठ आहे. मठाच्या आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असा आहे आणि इथे जर तुम्हाला यायचं असेल तर पावसाळी वातावरणात यावं, कारण पावसाळ्यात इथे तुम्हाला सगळीकडेच पाण्याचे धबधबे दिसतात, न नदी दिसते, अगदी नदी पाण्याने दुथडी भरून वाहून जात असते. हाय, नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, आज मी अतिशय सुंदर अशा ठिकाणी आलेले आहे आणि हे मी ठिकाण तुम्हाला दाखवणार आहे. अगदी मुंबईच्या जवळ हे आहे ठिकाण आणि असं मला वाटतं की अगदी स्वर्गात आल्यासारखं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तर तुम्हाला कळेल, मध्येच कुठे स्किप करू नका. आणि बघा, पाऊस पण पडतो आणि इतकं मस्त निसर्गरम्य वातावरण आहे ना. तर मला एक सांगायचं की माझे खूप सारे व्ह्युअर्स आहेत आणि ते माझा व्हिडिओ पाहतात, पण काय होतं की सबस्क्राईब करायला मात्र विसरून जातात. तर तुम्हाला माझं सांगणं आहे की माझं चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे पण व्हिडिओज माझे पाहायला मिळतील ना. तर आता कुठे जाऊ नका. आणि पहिल्यांदा आपण आलो आहोत गगनगिरी महाराज यांच्या मठामध्ये आणि मी तुम्हाला ते ठिकाण सांगते, खोपोली हे ठिकाण आहे. आणि तुम्हाला माहिती की गगनगिरी महाराजांचा रत्नागिरी जिल्ह्यातील तालुका राजापूर आंबोळगड गाव इथे सुद्धा त्यांचा मठ आहे आणि त्या ठिकाणी पण इतकं सुंदर असं वातावरण आहे ना, छान असं हे समुद्राच्या ठिकाणी आहे. आणि इथे सुद्धा आजूबाजूला अतिशय सुंदर आहे. येतानाच असता की आजूबाजूला पूर्ण एकदम सुंदर निसर्ग, छान वाटतं, एकदम नद्या वाहतात आणि मी पाहिलं की सगळीकडे धबधबे आणि पाऊस पण आहे ना आता. तर कुठे जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मंडळी, मी तुम्हाला एक मला सांगायचं आहे की बघा, माझे खूप सारे व्ह्युअर्स आहेत, पण काय होतं, हे व्ह्युअर्स आहेत ना माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरून जातात आणि त्यामुळे काय होतं, सबस्क्रायबर्सची संख्या पण वाढली पाहिजे ना. तर मला तुम्हाला सांगणं आहे की माझं चॅनल पहिल्यांदा पटकन सबस्क्राईब करून टाका आणि नंतर पुढचा व्हिडिओ बघा. तर आमच्या एरियातले खूप सारे लोक आलेले आहेत पहा. को हाय करने काय हो. एक लाईन है. हाँ हाँ हाँ.
कैसा लग रहा है? बहुत अच्छा लग रहा है ना? देखो आजू बाजू का ये नॅचरल ब्युटी एकदम कितना अच्छा लगता है. हे बघा, पहिल्यांदा आपण कुपन घ्यायची आहे आणि मग नंतर सगळीकडे आपल्याला फिरायचे आहे. अतिशय सुंदर निसर्गरम्य जागेत वसलेली ही वास्तू म्हणजे स्वामी गगनगिरी महाराज यांचा मठ. इतकी सुंदर आणि मोहक आहे ना ही वास्तू की इथे प्रवेश करताच आपल्याला असं वाटतं की आपण जणू स्वर्गातच गेलो आहोत. मुंबईपासून जवळ खोपोली स्टेशनपासून अगदी दीड किलोमीटरच्या अंतरावर हा मठ आहे. मठाच्या आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असा आहे आणि इथे जर तुम्हाला यायचं असेल तर पावसाळी वातावरणात यावं, कारण पावसाळ्यात अ, इथे तुम्हाला सगळीकडेच पाण्याचे धबधबे दिसतात, न नदी दिसते. अगदी नदी पाण्याने दुथडी भरून वाहून जात असते आणि इतकं मस्त वाटतं ना, खरंच शांतता मिळते आपल्या मनाला.
ते पण आहे आणि
मस्त एकदम. गगनगिरी महाराजांच्या मठाबद्दल मी ऐकलं होतं, पण इथे जाण्याचा पहिल्यांदाच योग आला होता आणि मी कल्पना पण केली नव्हती की इतकी सुंदर जागा ही असेल.
वाढलंय पाणी.
केवढा मग फोर्स आहे पाण्याला. इथे उतरायला पण आहेत पायऱ्या.
पाय सटकला ना झालं.
हो, पाण्याला काय फोर्स आहे बघा तो. मठाच्या सभोवताली आपल्याला मोठेच मोठे डोंगर दिसतात आणि आपल्याला दुरूनच पाण्याचे धबधबे वाहताना दिसतात. आणि आता पावसाळा असल्यामुळे कसं सगळीकडे एकदम ग्रीनरी, हिरवगार हिरवाईने नटले होते हे डोंगर. या ठिकाणी तुम्ही भेट द्याल ना तर इतकं तल्लीन होऊन जाल ना तुम्ही इथे की तुमच्या मनाला आलेली मरगळ, टेन्शन सर्व काही दूर पळून जाईल. म्हणजे अगदी मेडिटेशन केल्यासारखं वाटतं खरंच. आम्ही महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेतला. जेवणही अतिशय स्वादिष्ट होतं.
मग आम्ही होम हवनसाठी जमलो आणि अगदी तल्लीन होऊन गेलो त्या वातावरणात. मी सभोवताली दूरवर नजर टाकली तर मला असं भासत होतं की जणू काही आभाळच उतरलंय डोंगरावर. सर्वांना हे ठिकाण किती आवडलं हे त्यांच्या वागण्या बोलण्यातही दिसत होतं आणि प्रत्येक जण या निसर्गाचा आनंद घेत होता छान. लहान मुलेही रममाण झाली होती या मस्त निसर्गाच्या छायेत. मुंबईपासून जवळच तुम्हाला कुठे जायचं असेल ना फिरायला तर ही जागा निश्चित करा, कारण तुम्ही इथे एका दिवसात जाऊन परत येऊ शकता. मला धबधब्यावर जायला नाही मिळालं, पण मी दुरून मात्र हे नेत्रसुख घेतलं. डोंगरावरून उड्या मारणारे हे धबधबे जणू मला बोलवत होते, पण त्यांची भेट घ्यायला काही मला नाही जमलं. पूर्ण धूर दिसतोय. सगळीकडे पाणीच पाणी. हो, पण बघा ना, सगळीकडे पाणी पाणी, तिकडे तिकडे पाणीच पाणी. बापरे.
हे सर्व ऐश्वर्य पाहत आमचा वेळ कसा निघून गेला कळलंच नाही. आणि मग काय, आता आमची जायची तयारी सुरू. पण इतकं हे छान वातावरण होतं ना की पुन्हा आम्हाला भूक लागली. मग म्हटलं काहीतरी खावं आणि त्यातूनच पाऊस पडत होता, मस्त गारवा सुटला होता. म्हटलं काहीतरी गरम गरम खावं.
आपण मका घेऊया, मका मका घेऊया. पण इथे बघा ना काय भारी दिसतंय मस्त. वाव. त्याकडे वेळ नाही ना तेवढा पाण्यात भिजायला. मस्त आहे. मी इकडे काकी, हो काकी आहे मी इकडे, थांबत जरा.
मका गरम होत होता, पण म्हटलं थोडंसं आपण निदान निदान नेत्रसुख तरी घेऊया, म्हणून अगदी मी पाण्याच्या जवळ गेले आणि दुरूनच लोक किती मज्जा करतायत या पाण्यामध्ये ते फक्त पाहत बसले मी एकटक. पाय सोडून तरी बसावं पाण्यात असं मनोमनी वाटत होतं, पण आमची माणसं मात्र दूर होती माझ्यापासून, त्यामुळे माझं काही चाललं नाही. आणि म्हटलं मनामध्ये विचार केला की विचार नाही, निश्चयच केला की पुन्हा आपण नक्की इकडे यायचं निवांतपणे आणि मस्त या निसर्गाचा आनंद घ्यायचा.
चला, ते बघा तिकडे पाणी बघा किती छान वाटतंय. जायचंय का भिजायला? <laughs> उन्हामध्ये न्यायचं ना, पण किती सुंदर वाटतंय. पावसामुळे कुठे फिरायला नाही भेटलं.
अतिशय छान वाटतंय. म्हणूनच या वातावरणामध्ये ना या मका खायला किती छान वाटतंय. मग बरोबर आलेल्या माणसांबरोबर गप्पा मारता मारता मी छान आस्वाद घेतला मक्याच्या दाण्यांचा. इतर वेळी पण आपण मका खातो, पण या वातावरणात खायची खूपच वेगळीच मज्जा होती आज खरंच.
फेमस चिक्की तिकडून घेतलं मी मगाशी, आंबा पोळी घेतली.
सुंदर निसर्गरम्य वातावरणाच्या या सुंदर आठवणी मनात साठवून आता मी परतीच्या प्रवास.
प्रवासाला सुरुवात केली होती. मंडळी, कसं वाटलं तुम्हाला हे ठिकाण? मला कमेंट करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा आणि माझा चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब अजूनही नसेल केलं तर प्लीज करा. तर मग भेटूया पुन्हा अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.